शुश्रूषा, संवर्धन आणि हळूहळू भविष्यात पंचगव्य चिकित्सा असा सर्व दृष्टिकोन ठेवून ठक्करवाड परिवाराने उचललेलं पाऊल हे अतिशय समाजाला दिशा देणार आहे. या महाराष्ट्रातल्या गोवंश सांभाळणाऱ्या आणि विशेषतः माझा गोसेवा आयोगाला पण विनंती आहे की त्यांनी देखील या प्रकल्पाला एकदा भेट द्यावी की माझ्या या मतदारसंघातील सरस्वती प्रतिष्ठानच्या माध्यमातून अमृतधाम गोशाळा ज्या पद्धतीने चालू आहे, त्याची जी वाटचाल आहे ती कैलासवासी माजी आमदार गंगारामजी ठक्करवाड साहेब यांच्या संकल्पनेतून ती सुरुवात झाली आणि त्या बीजारोपणाचं काम वृक्षात रूपांतरित करण्याचं काम माझे मित्र, जिल्हा परिषदेचे सदस्य, या जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस माननीय लक्ष्मणरावजी ठक्करवाड यांनी आपल्या अंगावर घेऊन या कामासाठी स्वतःचे जीवन समर्पित केलेले आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने गोवंशाची वाढ झालेली आहे. या भागामध्ये शेण, गोमूत्र, दूध आणि त्याला उपजीविकेच्या दृष्टिकोनातून आमच्या या भागात असलेली जी जमीन आहे त्या जमिनीची प्रत वाढवण्याचं काम लक्ष्मणरावजी ठक्करवाड अतिशय तनमनाने करत आहेत आणि ते स्वतः उठून त्या गोमूत्राचं प्राशन पण करतात. त्यामुळे लोकांना जे सांगतात ते स्वतः त्यांनी पण त्या दृष्टिकोनातून अंगीकारतात. या ठिकाणी त्यांनी चालवलेल्या प्रकल्पाला आणि गंगारामजी ठक्करवाड यांच्या स्वप्नाला त्यांनी जे मूर्त स्वरूप देण्याचं जे काम केलेलं आहे, निश्चितच ते काम वाखाणण्याजोगं आहे. महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे की सगळ्यांनी या प्रोजेक्टला पायलट प्रोजेक्ट म्हणून आपापल्या जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना हा प्रोजेक्ट आणून दाखवण्याचं काम करावं. देवेंद्र फडणवीसांचं स्वप्न कासराळीमध्ये साकार होत आहे, त्याबद्दल मी ठक्करवाड परिवाराचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. या परिसरातल्या बिलोली, देगलूर व नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी या प्रकल्पाला अवश्य भेट देऊन या प्रकल्पाच्या माध्यमातून भविष्यात माझं जे स्वप्न आहे, दूध डेअरी स्थापन करून बायोगॅसच्या माध्यमातून शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती कशी करायची, हे पहिले बिलोली देगलूरमध्ये पायलट मोडवर प्रोजेक्ट मी करणार आहे. त्या कामासाठी या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी ठक्करवाड परिवाराने चालवलेल्या या गोशाळेला जरूर भेट द्यावी व देवेंद्र फडणवीसांचं स्वप्न साकार करण्यासाठी सगळ्या जनता जनार्दनाने, मायबाप शेतकऱ्यांनी याला हातभार लावावा ही विनंती करतो. धन्यवाद.